Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत शेंदडीची भाजी किंवा शेरणीची भाजी म्हणतात. अर्धी वाटी चवळी आपण भिजून ठेवली आहे, रात्री भिजून ठेवली होती. जिरे पावडर, हळद, आलं लसूण पेस्ट, मोहरी, लाल मिरची पावडर, चवीसाठी मीठ, हिंग आणि गरम मसाला आवडीप्रमाणे. शेंदडी कापायची कशी, तर प्रथम हा भाग कापून घ्यायचा आणि चाखून घ्यायचा, कारण की काही शेंदड्या कडवट असतात. आणि याचे असे चार भाग करायचे. आपली ही शेंदडी मिठाच्या पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याचं टरफलं खूप जाड असतं, त्यामुळे आपण कुकरला एक शिट्टी करून घेऊया. आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. कुकरमध्ये एक शिट्टी होऊ द्यायची आहे. आता आपण शेंदडीला शेरणीला एक शिट्टी करून घेतली तरी बरंच आपल्याला शिजू द्यावं लागणार आहे 10-1 मिनटं. मी थोडा गूळही घेतलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, आवडला तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. शिजायला त्याला थोडा वेळच लागतो. भाजीला छान उकळ आलेली आहे. आता आपण मंद आचेवर थोडंसं झाकण ओपन ठेवायचं आणि शिजू द्यायची तिला. आपली शेंदडीची रानभाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक शेअर करा आणि कुठे मिळाल्यास नक्की करून खा.